विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 3 सेमिस्टर 6मध्ये लोकसंख्याशास्त्र हा विषय शिकताना आपण आज माल्थसचा लोकसंख्या सिद्धांत पाहू. अनेक ज्वलंत प्रश्नांपैकी लोकसंख्या वाढ हा एक ज्वलंत प्रश्न आहे. भारतासह जागतिक लोकसंख्येत दिवसेंदिवस भरमसाठ वाढ होत आहे. भारतात तर लोकसंख्या वाढीच्या प्रश्नाने गंभीर रूप धारण केले आहे. प्राचीन काळापासून लोकसंख्या प्रश्नावर विचार व्यक्त होत असले तरी सिद्धांत स्वरूपात या प्रश्नांची मांडणी 18व्या शतकात करण्यात आल्याचे दिसून येते. लोकसंख्या समस्येच्या विवेचनासाठी प्रामुख्याने तीन सिद्धांत मांडण्यात आल्याचे दिसून येते. त्यात पहिला सिद्धांत म्हणजे माल्थसचा लोकसंख्या सिद्धांत, दुसरा म्हणजे पर्याप्त लोकसंख्या सिद्धांत आणि तिसरा सिद्धांत म्हणजे लोकसंख्या संक्रमण सिद्धांत. त्यापैकी माल्थसचा लोकसंख्या सिद्धांत आपण पाहू. थॉमस रॉबर्ट माल्थस यांचा जन्म 14 फेब्रुवारी 1766 रोजी इंग्लंडमधील डॉर्किंगजवळील रुकेरी या गावी झाला. केम्ब्रिजच्या जीसस कॉलेजमध्ये त्यांचे शिक्षण झाले. इसवी सन 1791मध्ये त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठाची MA पदवी संपादन केली. त्यांनी सुरुवातीला काही दिवस चर्चमध्ये धर्मगुरू म्हणून काम पाहिले. वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी इसवी सन 1798मध्ये त्यांनी An Essay on the Principles of Population हा ग्रंथ लिहिला व त्यात त्यांनी आपला लोकसंख्येचा सिद्धांत मांडला. या ग्रंथाच्या माध्यमाने माल्थस यांनी सर्वप्रथम लोकसंख्या समस्येचे शास्त्रीय विवेचन केल्यामुळे व सिद्धांत रूपात लोकसंख्या समस्येसंबंधी मांडणी केल्यामुळे लोकसंख्या सिद्धांत मांडण्याचा पहिला मान माल्थस यांनाच दिला जातो. इसवी सन 1805मध्ये वयाच्या 39व्या वर्षी त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या हार्टफोर्ड कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून नियुक्ती झाली. ते इतिहास व अर्थशास्त्र असे दोन विषय शिकवित असत. ईस्ट इंडिया कंपनीच्याच हॅलिबरी कॉलेजमध्ये ते आपल्या मृत्यूपर्यंत प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. 23 डिसेंबर 1934 रोजी वयाच्या 68व्या वर्षी हृदयविकाराने त्यांचे निधन झाले. तर सिद्धांताची पार्श्वभूमी आपण पाहू. माल्थसपूर्वी ॲरिस्टॉटल व प्लेटो या ग्रीक तत्ववेत्यांनी लोकसंख्या भरमसाठ वाढल्यास त्याचे मानवजातीला दुष्परिणाम भोगावे लागतील असा इशारा दिला होता. तर फ्रेंच गणितज्ञ व तत्वज्ञ कॉन्डरसेट आणि तत्ववेत्ता गॉडविन या दोघांनी लोकसंख्येविषयी आशावादी दृष्टिकोन स्वीकारून वाढती लोकसंख्या देशाच्या विकासाला पोषक ठरते असे प्रतिपादन केले होते. परंतु माल्थस यांना हा विचार मान्य नव्हता. माल्थस त्यावेळी युरोपीय देशात उपासमार, बेकारी, दारिद्र्य, दुष्काळ, युद्ध अशी परिस्थिती मोठ्या प्रमाणावर आढळून आली. त्यांनी युरोपातील तत्कालीन परिस्थितीचे अवलोकन करून जे निष्कर्ष काढले ते अत्यंत निराशाजनक होते. त्यामुळे लोकसंख्या प्रश्नासंबंधी गॉडविन व कॉन्डोरसेट यांना उत्तर देण्यासाठी माल्थस यांनी An Essay on the Principles of Population हा ग्रंथ लिहून लोकसंख्याबाबतच्या तत्कालीन विचारांना धक्का दिला व लोकसंख्या प्रश्नासंबंधी खळबळ उडवून दिली. माल्थस पूर्व काळातही जगात अनेक विचारवंतांनी लोकसंख्या वाढीविषयी विचार मांडले होते, परंतु लोकसंख्या प्रश्नाची सिद्धांत स्वरूपात मांडणी सर्वप्रथम माल्थस यांनीच केली. माल्थस यांनी स्वीडन, नॉर्वे, फ्रान्स आणि स्वित्झर्लंड या देशातील लोकसंख्याविषयक आकडेवारी गोळा करून त्यांच्या मूळ सिद्धांतात 1803, 1806, 1807, 1817 व 1824 अशा 5 वेळा सुधारणा केल्या. त्यामुळे माल्थस यांनी मांडलेल्या लोकसंख्येचा सिद्धांत काल्पनिक नसून व्यावहारिक होता असे म्हणण्यास वाव आहे. त्यानंतर माल्थसच्या सिद्धांताची गृहीते. माल्थसने लोकसंख्या सिद्धांत मांडताना पुढील गृहीते विचारात घेतलेली आहे. तर पहिलं गृहीत आहे, मनुष्य प्राण्याला जगण्यासाठी अन्न आवश्यक असते. त्यानंतर दुसरे गृहीत आहे, मानवाची कामवासना व प्रजोत्पादन ह्यात प्रत्यक्ष संबंध असून स्त्री पुरुषातील लैंगिक आकर्षणामुळे लोकसंख्या सतत वाढते. त्यानंतर तिसरं गृहीत आहे, जीवनमानाचा दर्जा वाढला तर प्रजोत्पादनाचा दर घटतो. नंतर चौथा गृहीत आहे, शेतीमध्ये आऱ्हास्य उत्पत्ती नियम अंमलात येतो. आणि पाचवा गृहीत आहे, माणसात प्रजननाचे मोठे सामर्थ्य असते. तर या गृहीत परिस्थिती विचारात घेऊन माल्थस यांनी आपला लोकसंख्या सिद्धांत मांडलेला आहे. त्यानंतर पाहू सिद्धांताची मांडणी किंवा व्याख्या. तर उत्पादनाची एक विशिष्ट परिस्थिती असताना जीवननिर्वाहाच्या साधनात होणाऱ्या वाढीपेक्षा लोकसंख्या वाढीची गती अधिक तीव्र असल्याचे दिसून येते. जर लोकसंख्येवर नियंत्रण नसेल तर लोकसंख्या भूमितीय श्रेणीने आणि अन्नधान्याचा पुरवठा अंकगणिती श्रेणीने वाढतो. थोडक्यात, लोकसंख्या वाढीवर वेळीच नियंत्रण ठेवले नाही तर अन्नधान्यातील वाढीपेक्षा लोकसंख्येतील वाढ जास्त होऊन अन्नधान्याची टंचाई निर्माण होते.
त्यानंतर माल्थस यांच्या सिद्धांताचे प्रमुख निष्कर्ष आपण पाहू. तर त्यातला पहिला निष्कर्ष आहे, लोकसंख्या भूमितीय श्रेणीने वाढते. लोकसंख्येत कशी व किती वाढ होते हे अभ्यासण्यासाठी माल्थस यांनी युरोपातील निरनिराळ्या देशातील लोकसंख्या वाढीचा अभ्यास केला व त्यावरून असा निष्कर्ष काढला की मानवाची प्रजोत्पादन शक्ती जास्त असल्यामुळे लोकसंख्या सतत वाढते. जर यावर कोणतेच नियंत्रण ठेवले नाही तर लोकसंख्या भूमितीय श्रेणीने म्हणजेच 1, 2, 4, 8, 16, 32, 64 याप्रमाणे वाढते व दर 25 वर्षांनी ती दुप्पट होते. त्यानंतर दुसरा निष्कर्ष आहे, अन्नधान्य अंकगणितीय श्रेणीने वाढते. शेतीतील अन्नधान्य उत्पादन वाढीच्या इतिहासावरून माल्थस यांनी असा निष्कर्ष काढला की अन्नधान्याच्या उत्पादनात अंकगणिती श्रेणीने म्हणजेच 1, 2, 3, 4, 5, 6 याप्रमाणे वाढ होते. कारण शेती क्षेत्रात अन्नधान्याचे उत्पादन घेताना आर्हास्य उत्पत्ती नियम अनुभवास येतो. त्यामुळेच अन्नधान्यातील वाढ भूमितीय श्रेणीने न होता अंकगणितीय श्रेणीने होते. त्यानंतर पुढचा निष्कर्ष आहे, लोकसंख्या व अन्नधान्य साठा ह्यात असंतुलन. वरील दोन निष्कर्षांव्यतिरिक्त असे निदर्शनास येते की लोकसंख्येवर कोणतेच नियंत्रण नसेल तर ती भूमितीय श्रेणीने वाढून दर 25 वर्षांनी ती दुप्पट होते. मात्र शेतीत आरासी उत्पत्ती नियम अंमलात येत असल्यामुळे अन्नधान्य अंकगणितीय श्रेणीने वाढते. लोकसंख्या वाढीचा व अन्नधान्य वाढीचा वेग असाच राहिला तर कालांतराने लोकसंख्या व अन्नधान्य ह्यात मोठ्या प्रमाणावर असंतुलन निर्माण होऊन अनेक लोकांवर उपासमारीची वेळ येते. अन्नधान्यावरून लोकांमध्ये झगडे निर्माण होऊन परिणामी देशात युद्धाची परिस्थिती निर्माण होते व त्यात अनेक लोक मृत्युमुखी पडतात असा निष्कर्ष माल्थस यांनी काढला होता. त्यानंतर पुढचा निष्कर्ष आहे, लोकसंख्या नियंत्रणासाठी उपाय. लोकसंख्या व अन्नधान्य यात असंतुलन निर्माण झाल्यास संभाव्य दुष्परिणामांपासून वाचण्यासाठी वेळीच लोकसंख्येवर नियंत्रण ठेवणे आवश्यक ठरते. माल्थस यांनी लोकसंख्या नियंत्रणासाठी प्रामुख्याने दोन उपाय सुचविले आहे. त्यातला पहिला उपाय म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय. अन्नधान्याच्या तुलनेत लोकसंख्या जास्त झाल्यास देशात उपासमार, दुष्काळ, बेकारी, दारिद्र्य, झगडे इत्यादी समस्या उद्भवतात. त्यामुळे लोकसंख्या वाढीवर नियंत्रण असणे आवश्यक ठरते. माल्थसने लोकसंख्या नियंत्रित करण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय सुचविले आहे. हे उपाय मानवी प्रयत्नांवर अवलंबून आहेत. या उपायांमध्ये उशिरा विवाह करणे, विवाहानंतर संयम पाळणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, हे उपाय जे आहेत, नैतिक संयम पाळणे इत्यादी उपायांचा माल्थस यांनी समावेश केला. माल्थस स्वतः धर्मगुरू असल्यामुळे संतती नियमनाच्या कृत्रिम साधनांचा वापर करणे त्यांना मान्य नव्हता. त्यानंतर पुढचा उपाय आहे नैसर्गिक उपाय. लोकसंख्या नियंत्रित करण्यासाठी जर मनुष्याने प्रतिबंधात्मक उपाय योजले नाही तर लोकसंख्या व अन्नधान्य पुरवठा यात असंतुलन निर्माण होते. अशावेळी लोकसंख्या नियंत्रित करण्यासाठी निसर्गाला आपले उपाय योजावे लागतात व हे उपाय अत्यंत क्लेशदायक असतात, असे माल्थस यांचे मत आहे. नैसर्गिक उपायांमध्ये दुष्काळ, भूकंप, महापूर, साथीचे रोग, युद्ध इत्यादी उपायांचा समावेश होतो. या उपायांमुळे मानवजातीचा मोठ्या प्रमाणावर संहार होईल. परिणामी वाढत्या लोकसंख्येला आळा बसून लोकसंख्या व अन्नधान्य पुरवठा यात संतुलन साधल्या जाईल, असे माल्थस यांचे मत आहे. त्यानंतर आपण पाहू माल्थस यांच्या सिद्धांतावरील आक्षेप. माल्थस यांच्या सिद्धांतावर पुढील आक्षेप घेण्यात येतात. त्यातला पहिला आक्षेप आहे, लोकसंख्या भूमितीय श्रेणीने वाढत नाही. माल्थसच्या सिद्धांतानुसार लोकसंख्या भूमितीय श्रेणीने वाढून दर 25 वर्षांनी दुप्पट होते. माल्थसचा हा दावा इतिहासाने खोटा ठरविल्याने यावर टीका केली जाते. एवढेच नव्हे तर पाश्चिमात्य देशांची लोकसंख्या तर पूर्वीपेक्षा घटलेली दिसून येते. माल्थस यांनी त्यांच्या सिद्धांतावरील टीकेची दखल घेऊन इसवी सन 1803मध्ये आपल्या ग्रंथाची सुधारित दुसरी आवृत्ती प्रकाशित करून त्यातूनच भूमितीय श्रेणीने हा शब्द गाळून केवळ लोकसंख्येतील वाढ ही अन्नधान्यातील वाढीपेक्षा जास्त असते एवढेच त्यांनी म्हटले आहे. त्यानंतर दुसरी टीका आहे, माल्थस यांनी मृत्यूदर विचारात घेतला नाही. अनेक देशामध्ये मृत्यूदराचे तसेच बालमृत्यूचे प्रमाण खूप मोठे आहे. केवळ मृत्यूदर अधिक असला तरी लोकसंख्येच्या वाढीला आळा बसतो. मृत्यूदर जास्त असल्याने लोकसंख्येत घट होते. ही बाब भारताने सन 1911 ते 1921 या दशकात अनुभवली आहे. सन 1911मध्ये भारताची लोकसंख्या 25.20 कोटी होती. ती घटून 1921मध्ये 25.12 कोटी एवढे झाल्याचे दिसून येते. त्यानंतर तिसरी टीका आहे, राहणीमानाच्या दर्जाकडे दुर्लक्ष. लोकांच्या राहणीमानाच्या दर्जात वाढ झाली की आपोआपच लोकसंख्या वाढीचा दर घटतो. याकडे माल्थस यांनी दुर्लक्ष केले असे टीकाकारांचे मत आहे. उच्च राहणीमानाच्या लोकांमध्ये उशिरा लग्न करणे, उशिरा अपत्यप्राप्ती होणे, अपत्यांची संख्या मर्यादित ठेवणे इत्यादी गोष्टी प्रामुख्याने आढळून येतात. तसेच स्त्री साक्षरतेमुळे स्त्रियांचा कुटुंबातील अपत्य संख्या मर्यादित ठेवण्याकडे कल निर्माण होतो. म्हणजेच उच्च राहणीमान व स्त्री साक्षरता यामुळे जन्मदर घटू लागतो, परंतु माल्थस यांनी याकडे दुर्लक्ष केले असे टीकाकारांचे मत आहे. त्यानंतर चौथी टीका आहे वैज्ञानिक शोध व संशोधनाकडे दुर्लक्ष. अन्नधान्याचे उत्पादन घेताना शेती क्षेत्रात आर्हासी उत्पत्ती नियम अंमलात येऊन अन्नधान्याच्या उत्पादनातील वाढ लोकसंख्या वाढीच्या दरापेक्षा घटते. हे माल्थसचे मत चुकीचे असल्याचे टीकाकार म्हणतात. त्यांच्या मते वैज्ञानिक शोधामुळे व तांत्रिक प्रगतीमुळे अन्नधान्याच्या उत्पादनात भरमसाठ वाढ करता येते व आर्हासी उत्पत्ती नियम काही काळ थांबविता येतो. उदाहरणार्थ अमेरिकेसह अनेक देशांनी तांत्रिक प्रगतीच्या जोरावर व अत्याधुनिक बियाणे व रासायनिक खते आणि कीटकनाशके वापरून अन्नधान्यात इतकी वाढ घडवून आणली की आज ते देश दुसऱ्या देशांना अन्नधान्याची निर्यात करतात. याचाच अर्थ माल्थस यांनी नवीन शोध व तांत्रिक प्रगतीकडे दुर्लक्ष केले. त्यानंतरची पाचवी टीका आहे लोकसंख्या वाढीचा संबंध केवळ अन्नधान्य उत्पादनाशी जोडला. माल्थस यांनी लोकसंख्या वाढीचा संबंध केवळ अन्नधान्य उत्पादन वाढीशी जोडला. वास्तविक पाहता लोकसंख्या वाढीचा संबंध एकूण राष्ट्रीय उत्पन्नाशी जोडावयास हवे असे टीकाकार म्हणतात, कारण कोणत्याही देशाची खरी संपत्ती, खरी प्रगती या त्या देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नावरून तसेच दरडोई उत्पन्नावरून कळते. उदाहरणार्थ इंग्लंड हा उद्योगप्रधान देश आहे. तेथे फारसे अन्नधान्य पिकविले जात नाही. कारखानी वस्तूंची निर्यात करून इंग्लंड आवश्यक त्या अन्नधान्याची आयात करीत असल्याचे दिसून येते. तसेच इंग्लंडमधील लोकांचे राहणीमान उच्च दर्जाचे असून तो देश विकसित देश म्हणून ओळखला जातो, कारण त्या देशाचे राष्ट्रीय व दरडोई उत्पन्न बरेच जास्त आहे. थोडक्यात लोकसंख्या वाढीचा संबंध केवळ अन्नधान्य उत्पादनाशी न जोडता देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नाशी जोडण्यात यावा असे टीकाकारांचे मत आहे. त्यानंतर पुढची टीका आहे जगातील सर्व लोक शाकाहारी नाहीत. जगातील सर्व लोक शाकाहारी नसून ते अन्नधान्याशिवाय इतर अन्नपदार्थ खात नाहीत असे माल्थस यांनी गृहीत धरले आहे. परंतु प्रत्यक्षात जगात सर्वच लोक शाकाहारी नसून बरेच लोक मांसाहारी आहेत व ते अन्नधान्याशिवाय मांस, मासे इत्यादी अन्नही खातात. अशा पूरक अन्नवस्तूंचा आहारातील वापर वाढला तर अन्नटंचाईची समस्या भेडसावणार नाही. या बाबींकडे माल्थस यांनी दुर्लक्ष केले.
त्यानंतर सातवी टीका आहे, केवळ संयमाने लोकसंख्या नियंत्रित करता येत नाही. माल्थस हे धर्मगुरू होते, त्यामुळे त्यांनी लोकसंख्या नियंत्रणासाठी ब्रह्मचर्य पालन व संयम अशा उपायांवर भर दिला. संतती नियमनाच्या कृत्रिम साधनांच्या वापराला त्यांचा सक्त विरोध होता, परंतु टीकाकारांच्या मते ब्रह्मचर्य पालन तसेच विवाहानंतर संयम हे उपाय सामान्य माणसासाठी अशक्य नसले तरी अवघड मात्र निश्चित आहे. त्यानंतर पुढची टीका आहे, वाढत्या लोकसंख्येसोबत श्रमिकांचा पुरवठाही वाढतो. वाढत्या लोकसंख्येबरोबर श्रमिकांच्या पुरवठ्यात सुद्धा वाढ होते, या गोष्टीकडे माल्थस यांनी दुर्लक्ष केले अशी टीका प्राध्यापक एडविन कॅनन यांनी माल्थसच्या सिद्धांतावर केली आहे. प्राध्यापक कॅनन यांच्या मते मूल जेव्हा जन्माला येते तेव्हा ते अन्न सेवन करण्यासाठी केवळ तोंड व पोट घेऊन येत नाही, तर सोबत दोन हात व दोन पाय देखील घेऊन येते. दुसऱ्या शब्दात लोकसंख्या वाढल्यामुळे केवळ अन्नधान्याची मागणीच वाढत नसून लोकसंख्येबरोबर वाढलेल्या श्रमिकांच्या पुरवठ्यामुळे अन्नधान्याच्या पुरवठ्यात सुद्धा वाढ होते, या गोष्टीकडे माल्थस यांनी दुर्लक्ष केले असे प्राध्यापक कॅनन म्हणतात. त्यानंतर पुढची टीका आहे, वाढती लोकसंख्या नेहमीच हानिकारक असते असे नाही. माल्थस यांच्या मते वाढती लोकसंख्या ही देशाला घातक ठरते, परंतु माल्थसचे हे विधान सर्वच देशांना सर्व काळ लागू होत नाही, कारण न्यून लोकसंख्या असणाऱ्या ऑस्ट्रेलिया, जर्मनी यासारख्या देशांमध्ये वाढती लोकसंख्या नुकसानदायक नव्हे तर फायदेशीर ठरली असल्याचे दिसून येते. एखाद्या देशाची लोकसंख्या वाजवीपेक्षा कमी असल्यास त्या देशातील नैसर्गिक संसाधनांचा पुरेपूर वापर होत नाही, परिणामी त्या देशाचा आर्थिक विकास मंदावतो. थोडक्यात वाढती लोकसंख्या प्रत्येक वेळी घातक ठरते असे माल्थस यांचे म्हणणे चूक आहे असे टीकाकार म्हणतात. त्यानंतर पुढची टीका आहे, अतिरिक्त लोकसंख्येच्या देशात नैसर्गिक आपत्ती येतेच असे नाही. माल्थस यांच्या मते ज्या देशात अतिरिक्त लोकसंख्या असते तेथे महापूर, भूकंप, रोगराई, युद्ध इत्यादी नैसर्गिक आपत्ती येऊन लोकसंख्या नियंत्रित होते. परंतु टीकाकारांच्या मते नैसर्गिक आपत्ती ही निसर्गाच्या असंतुलनाचा परिणाम असतो, कारण अशी नैसर्गिक आपत्ती कमी लोकसंख्येच्या देशात सुद्धा आल्याचे आढळून येते. 26 डिसेंबर 2004 रोजी इंडोनेशिया या छोट्याशा देशात आलेल्या सुनामीमुळे सुमारे 1,70,000 लोकांचा मृत्यू झाला होता. थोडक्यात नैसर्गिक आपत्ती कोणत्याही देशात येऊ शकते.
त्यानंतर पुढची टीका आहे निराशावादी सिद्धांत. टीकाकारांच्या मते माल्थसचा लोकसंख्या सिद्धांत अत्यंत निराशाजनक आहे, कारण लोकसंख्या व अन्नधान्य यातील असंतुलनामुळे भविष्यकाळात अत्यंत गंभीर संकटांना तोंड द्यावे लागेल असे माल्थस यांनी निराशाजनक चित्र उभे केले. वास्तविक पाहता लोकसंख्या वाढीबरोबरच श्रमशक्तीत सुद्धा वाढ होते आणि त्यामुळे अन्नधान्याच्या उत्पादनातही वाढ होते. त्यामुळे लोकसंख्येतील वाढीकडे नेहमी निराशेच्या दृष्टिकोनातून पाहणे अयोग्य ठरते असे टीकाकार म्हणतात. त्यानंतर पुढची टीका आहे माल्थसचा सिद्धांत युरोपीय देशांना लागू पडत नाही. इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी यासारख्या विकसित अशा युरोपीय देशांना माल्थसचा लोकसंख्या सिद्धांत लागू पडत नाही. या देशांमध्ये संतती नियमनाच्या कृत्रिम साधनांच्या वापरामुळे लोकसंख्या वाढीचा दर पूर्वीच्या तुलनेत कितीतरी घटला आहे. या देशाची लोकसंख्या इतक्या झपाट्याने घटली आहे की आज या देशांमध्ये लोकसंख्या वाढीसाठी शासन स्तरावरून प्रयत्न केले जातात. याचा अर्थ लोकसंख्येबाबतची माल्थसची भविष्यवाणी उपरोक्त युरोपीय देशाबाबत खोटी ठरली आहे. त्यानंतर पुढची टीका आहे सांस्कृतिक प्रगतीकडे दुर्लक्ष. माल्थस यांनी मानवाच्या सांस्कृतिक प्रगतीकडे दुर्लक्ष केले असे टीकाकार म्हणतात. माल्थस म्हणतात त्याप्रमाणे मनुष्याची कामवासना व प्रजोत्पादन यात प्रत्यक्ष संबंध आढळत नसून अप्रत्यक्ष संबंध आढळून येतो, कारण मनुष्याची जसजशी सांस्कृतिक व इतर प्रगती होत जाते तसतशी त्याची प्रजोत्पादन क्षमता घटू लागते असे प्राणीशास्त्रज्ञाचे मत आहे. याचाच अर्थ माल्थस म्हणतात तशी लोकसंख्या वेगाने वाढत नाही असे टीकाकार म्हणतात. अशा प्रकारे माल्थसच्या लोकसंख्या सिद्धांतावर निरनिराळ्या टीका करतात. असे असले तरीसुद्धा त्यांनी वाढत्या लोकसंख्येचे जे दुष्परिणाम सांगितले त्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. लोकसंख्या सिद्धांत सर्वप्रथम शास्त्रीय स्वरूपात मांडण्याचे श्रेय माल्थस यांनाच दिले जाते. त्यामुळे या सिद्धांताचे महत्त्व अनन्यसाधारण स्वरूपाचे आहे.